आज मी तुम्हाला ना तांब्याचा हंडा क्लीन करून दाखवणार आहे. हा हंडा मी 2 वर्ष कमसे कम वापरलेला नाही आहे. तर त्याला बघा एकदम अशी खूपच खूप जास्त घाण झालं आहे. आता आमच्या इकडे खाडीची हवा असते ना, त्याच्यामुळे भांडे आत्ता आज धुतले तर उद्या लगेच लाल होतात. त्यामुळे हा तर एकदमच अजून डार्क काळा झाला आहे. आता हा निघेल का नाही माहीत नाही, पण मी तुम्हाला अशी एक ट्रिक सांगते जेणेकरून हंडा आपला एकदम नव्यासारखा होईल. हे बघा एकदम काळा कुट्ट झाला आहे. चला आता आपण हंडा कसा क्लीन करायचा ते दाखवते. त्यासाठी आपण इथे एक वाटी पाणी घेतलं आहे नॉर्मल. त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला 2 चम्मच मीठ टाकायचे आणि इथे सफेद विनेगर घेतले मी. तर विनेगर आपल्याला मी अंदाजे टाकले, अर्धा कप एवढं विनेगर टाकायचं आहे. आपला चायचा कप असतो नॉर्मली तो टाकायचा आहे. आणि याच्यात आपण एक लिंबू पिळून घेऊया. एकदम मॅजिक पाणी आहे, झटपट असा क्लीन होतो हंडा. तर खूपच जास्त काळा आहे तरी पण तुम्हाला मी क्लीन करून दाखवते. हे पाणी मिक्स करून घ्यायचे, मीठ पूर्ण विरघळलं पाहिजे याच्यामध्ये. आता आपण लिंबाचं साल्ट घ्यायचे आणि त्याच्या सहाय्याने हे पाणी ना याला लावून घ्यायचे हांड्याला. सर्व साईडला आपल्याला पाणी लावून घ्यायचे. हे बघा अशा प्रकारे खूपच जास्त अंडा आपला काळा झाला आहे ना. थोडं कमी असतं तर निघलं असतं पटकन, याला थोडंसं आपण वेळ लागेल, पण क्लीन करून दाखवते तुम्हाला मी.
हे काळं काळं बघा निघायला लागले सगळं. सगळ्या साईडने लावून घ्यायचे आणि मी सगळ्या साईडनी पाणी लावून घेतले बघा. थोडं थोडं आपलं निघायला लागलं आहे हंडा. आता हे पाणी मी हातानेच लावले. हे बघा, पाणी पण पूर्ण काळं कलर आलं आहे. हे बघा, आता ते पाणी हंड्यामध्ये आतल्या साईडला ओतून ठेवते. आणि आता आपण हंडा 2 ते 3 तास असाच ठेवायचा आहे, जेणेकरून ना ह्या हंडा चांगला क्लीन होईल. 2-3 तास याला पाणी नाही लागून द्यायचं, साईडला ठेवून द्यायचं. हे बघा, 2-3 तास झालेत, पण मी याला मधून मधून ह्या पाण्याने ना 2-3 वेळा चोळले. 2-3 तासामध्ये असं पाणी लावून लावून 2-3 वेळा चोळले. बघा हंडा दुसरं काहीही नाही लावलं आपण, फक्त हे पाणीच लावून चोळले. बघा छानपैकी असा हंडा बऱ्यापैकी निघला आपला. थोडं पाणी लावून चोळून घ्यायचं. बघा व्यवस्थित झाला एकदम आपला हंडा. पाणी देऊ आता टाकून आणि हंडा स्वच्छ धुवून घेऊया. पाण्याने, चांगल्या पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचा हंडा. आता याला मध्ये मध्ये काळे डाग राहिलेत कुठं कुठं ना, तर ते आपल्याला काढून घ्यायचे. आतल्या साईडने पण छानपैकी असा धुवून घ्यायचा आहे. इकडे मी एक चम्मच घेतली पितांबरी आणि पितांबरीला आपल्याला ताराचा कात्या घ्यायचा आहे. आणि पितांबरीने हे बघा खूपच जास्त डार्क होता म्हणून मी पितांबरी वापरली. जर तुमचं भांडे थोडेसे काळे असतील ना तर ह्या पाण्यानेच एकदम क्लीन होतात, त्याला पितांबरीची अजिबात गरज नाही लागत. पण आपला हांडा खूपच जास्त घाण होता, मी तुम्हाला दाखवलं पण. आता हे थोडे थोडे डार्क डाग राहिलेत ना, त्याला ताराच्या काथ्याने घासायचे. बघा मस्त क्लीन होतं ते पण छानपैकी असे. असं आपण घासून घेऊया. सर्व साईडनी घासायचे, थोडी थोडी पितांबरी लावून घासूया, मग छान होते क्लीन मस्त असं.
हे बघा, स्वच्छ आपण धुवून घेतला हंडा घासून. बघा, व्यवस्थित असा क्लीन झाला. आता आपल्याला ना हंडा छानपैकी कपड्यांनी पुसून घ्यायचा व्यवस्थित धुवून. हे बघा, हंडा एकदम मस्त असा क्लीन झाला आपला. बघा किती घाण होता आपला हंडा आणि किती छान आता नव्यासारखा दिसतो आपला एकदम तांब्याचा हंडा नवीनसारखा. याच्यामधले पाणी पिलेलं ना खूप हेल्दी असतं, त्यासाठी बघा व्यवस्थित झाला आपला हंडा. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.